नमभूत आहे जय भीम मित्रांनो मी आज आलो आहे औरंगाबादमधील इथं आता जे नुकताच नाव बदलण्यात आलं छत्रपती संभाजी महाराज ह्या गावी संभाजीनगर आम्ही आलो आहे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या विद्यापीठामध्ये जे मिलिंद काम त्यांनी नाव दिलं होतं त्याचा इतिहास असा आहे एक ग्रीक तत्ववेते होते त्यांनी जगाला आव्हान केलं होतं त्यांनी जगाला आव्हान केलं होतं की कोणी बी यावा माझ्याशी चर्चा करावं आणि मला परास्त करावं तर ह्याच्या संदर्भामध्ये एक जिक्खू संघामधले एक प्रामाणिक भिक्खू होते त्यांचं नाव आहे नागसेल त्यांनी जरा त्या ग्रीक तत्वज्ञेशी त्यांचं नाव मिलिंद होतं त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना त्यांनी परास्त केलं आहे परास्त केलं आहे आणि जेव्हा ते मिलिंदला त्यांनी परास्त केलं आहे मिलिंद म्हणाले बोल तुला काय पाहिजे किंवा नागशिन नागशिन बौद्ध भिक्ख म्हणाले मला धन दौलत किंवा काही नको तू बुद्ध धम्माचा स्वीकार कर आणि तथागदाला शरण जा तर हे एवढं मोठं सत्य आहे जरा आणि ते तथागतला शरण गेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं इथं मिलिंद विद्यालयाचं स्थापन केलं आहे आणि त्यांना नाव मिलिंद विद्यालय दिलं आहे आणि ह्या पु सगळ्या परिसराला नागशन म्हणून नागशनवन म्हणून तसं परिसर दिलं किंवा ते हे नागक्षदवन तिथं प्रख्यात झालेलं आहे हे फार कमी लोकांना याचं माहिती आहे की मिलिंद विद्यालय का दिलं म्हणून अजून बाबासाहेबांनी आपलं मुंबईला एक विद्यापीठ स्थापन केलं ते त्याचं नाव दिलं सिद्धार्थ सिद्धार्थ का नाव दिलं की सिद्धार्थासारखं यावं आणि बुद्ध म्हणून जावं म्हणून तिथं मुंबईच्या कॉलेजला किंवा विद्यापीठाला सिद्धार्थ गौतम बुद्ध असं नाव दिलं अजून त्यांच्या बऱ्याचशा सोसायटी आहेत शिक्षण सोसायटी त्यांनी त्यांना आपलं नाव सुद्धा देण्यात येत आलं डॉक्टर भीमराव आंबेडकर किंवा रमाबाई आंबेडकर असं नाव देण्यात दे देता आलं असतं पण त्यांनी ते दिलं नाही कारण ते लोकांचं होतं म्हणून त्यांनी ते पीपल एज्युकेशन सोसायटी असं नाव दिलं असे ना ऐसे बहुत असे भरपूर असे जे प्रश्न आहेत किंवा जे असे महत्त्वाचे पॉईंट आहेत जे आप आताचे जे भीम अनुयांना किंवा आताच्या ज्या भीमसेनिकांना माहीत नाही तर कृपा करून जरा एक तरी वेळ ह्या मिलिंद कॉलेजला तुम्ही भेट द्या आणि इथली जी परिस्थिती असत्य आणि इथला जो वातावरण आहे पुरक तो जरा जाणून घेऊन आणि बाबासाहेबांचे विचार तथागतांचे विचार कमीत कमी डोक्यात आणावे जर अशी मी सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद नमोप्र जय भिंद